हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपली नेहमीप्रमाणे नऊ वाजता सकाळ झाली आहे आणि आता आपण सर्वात पहिले सकाळ झाला मी चेक केलं आहे. भावाचा बिझनेस तर काही एवढा झाला नाही, तो रात्री एक वाजता गेला आहे आणि पहिली ट्रिप त्याला तो बोलतोय स- साडेतीन का पावणे चार वाजता लागली आहे आणि असं आतापर्यंत फक्त दहा हजार रुपयाचा बिझनेस झाला आहे. सी एन जी पकडू ना, सी एन जी अजून आपण मायनस नाही केला आहे, तर हजार रुपये झालेत. तर ठीक आहे, बघूया आता आता एक वाजेपर्यंत किती होतं काय होतं. त्यानंतर आता आता बाकी आपण घरची कामं वगैरे आवरूया आणि निघूया. आणि आज कपडे पण वॉशिंग करायला टाकायचे आहेत. काय नाही, आपला म आपली मशीन आहे इथं, मशीनमध्ये टाकायचे आपल्याला, जास्त लोड नाही ब- आणि जिमून येईपर्यंत कपडे धुवून निघतील. तर ठीक आहे, आधी आपलं चपातीचं पीठ वगैरे मळून ठेवतो आणि मग निघूया आपण जिमला. जाता आता कपडे वॉशिंगला टाकायचे आहेत, तर फक्त हे डिटर्जंट आपल्याला इथं टाकायचं आहे एक चमचा आणि रिटर्न ठेवूया. आणि हे जे आहे कम्फर्ट, कम्फर्ट आपल्याला एक झाकण टाकायचं आहे. ओके, हे असं बघू शकता इथं टाकलं आपण. हे झाकण लावून कपडे त्याच्यात पहिल्यापासूनच आम्ही डेली आलो की जे धुवायचे कपडे आहे याच्यात टाकतो. हे बंद करायचं आपल्याला अँड परत हे आपल्या जागी ठेवायचं आहे आणि हे झाकण लावायचं आहे. तर यानंतर आपल्याला फक्त हा पाईप डायरेक्ट इथं जोडायचा आहे. झालं, तर हे पाईप चालू केलं ऑटोमॅटिक. तर झालं सगळं सेटअप, मशीनमध्ये लावले कपडे आणि आता निघूया आपण जिमला. तर आलो आपण जिमवरून आता आणि वाजले तर बारा. तर उशीर झाला थोडा, कारण आपण हे कॅस्ट्रॉल आणायला गेलो मी मार्केटमध्ये. तर कॅस्ट्रॉल आणले कारण चपाती ठेवायला असंच आपण ताटामध्ये ठेवत होतो, त्यामुळे आणले. तर ठीक आहे. आणि आज भाऊ पण उशिराच येणार आहे, तर आपलं आज आपण उशिराच जाणार आहे कामाला. तरी बघूया, लवकर जायचं ट्राय करूया. कॅस्ट्रॉल आपला स्टीलचा आणला आहे आपण, बघू शकता. आणि आता शेवग्याची शेंगी भाजी बनवायला बॉईल करायला ठेवले, तो पण कांदे वगैरे कापून घेऊया आणि भाजी बनवायला टाकूया आणि मग चपाती बनवायला घेऊया. अंडा वगैरे आता बॉईल झालेलं आहे. आपलं जसं बोलायला कपडे पूर्ण वॉशिंग करून झालेत. तर बघू शकता डिटर्जंट टाकलेलं ते संपले, कपडे सगळे सुकलेत. तर आता इथं बाहेर वाळायला टाकूया. एवढाच आपला टाईम वाचतो की आपण जिमून येईपर्यंत कपडे धुतले, आता धुवायला एक्स्ट्रा टाईम नाही टाकावा लागणार. चला ठीक आहे, कपडे सुकवायला घेऊया अगोदर.
तर भाजी आपण शिजायला टाकली आहे. तर टाईम टायमर लावला, बारा मिनटात आपलं भाजी शिजून होईल. अं, भाजी बनवली आपण, होती आहे बॉईल. तर ठीक आहे, शेवग्याची शेंग बनवली आहे. बाकी हे दोन त्याचा फायदा असल्यामुळे आता चपातीची मशीन आपली चालू आहे. भाजी होईपर्यंत आपण चपाती बनवून घेतो. ग्रीन लाईट लागली आहे तर आता आपण चपाती बनवायला घेऊया. तर हेच होतं या बोर्डचा फायदा की आता टाईम माझा वाचला, भाजी तर बनते, तर मी चपाती तोपर्यंत माझ्या अर्धा तरी रेडी होतील, तेवढाच थोडाफार टाईम वाचतोय म्हणून. आणि हे जास्त कॉस्टली पण नाही, हेवी ड्युटीसाठीच आहे. तीनशे रुपयाला भेटतं आहे, वायरसोबत पाच मीटर वायर भेटली मला. तर ठीक आहे, आता पटापट चपाती पण बनवतो आणि आपण जेवण वगैरे करून कामाला निघूया. चपात्या आपल्या सगळ्या, तर एक शेवटची चपाती बाकी आणि भाजी पण आपली तयार आहे. तर ठीक आहे, आता पटदिशीने आंघोळ वगैरे करूया, जेवण करूया, निघूया. तर बघू शकता चपाती इझी बनवा, वीस मिनटं मला लागलेत चपात्या सगळ्या, म्हणजे कमी कमी पंधरा चपात्या रेडी झाल्यात. तर ठीक आहे, आता आंघोळ करूया आणि निघूया कामावर. ओके डन, किचन वगैरे आपण साफ झाले. तर हाय मित्रांनो, आपण आलो आता गाडीत आणि आज खूप लेट झाला आहे. टाईम बघू शकता, दोन वाजून तेरा मिनटं झाले. आज तारीख आहे सव्वीस आणि वार आहे फ्रायडे. तर आपण निघतो आता आणि आपण आता निघतोय कामाला, कारण लेट तर झाला आहे खूप आणि भावाने ते सी एन जी भरून आणले. आणि काल रात्री म्हणजे <clears throat> गुरुवारच्या रात्रीचा म्हणजे शुक्रवारच्या सकाळचा बिझनेस काहीच नव्हता बोलला भाऊ त्याला. म्हणजे तो रात्री माझ्यामते एक वाजता गेलाय कामाला, एक एक सव्वा एक वाजता. त्याला पहिली ट्रिप तीन वाजता कधी लागली, तीन सव्वा तीन वाजता, म्हणजे ट्रिपच नव्हता बोलला तो, ट्रिपच वाजत होता. मी तोला मी नाशिक फाट्याला थांबलो, त्यानंतर पुढं शिवाजीनगरला गेलो, पण काय ट्रिप लागत नव्हती. तर का आता माहीत नाही, का आता का लागत नाही ते सगळ्यांनाच माहिती आहे, का लागत नाही, काय झालंय. तर आता त्याबद्दल तर आपण काय बोलू शकत नाही, कारण आपण बोलणं म्हणजे आपण ट्रोल होण्यासारखं आहे. ठीक आहे, पण मी काय त्याबद्दल बोल बोलत नाही. बाकी तर आता जसं होईल तसं बिझनेस आपल्याला करायचा आहे. भले काय होऊ आमच्या दोघांचे मिळून तीन हजार तरी आम्ही डेली आमच्या टाकेत दोन दोन असं चार हजारचा असतो. भले काही दिवस एक्स्ट्रा सेव्हिंग नाही करणार, पण आम आणि आमच्या दोघांचा मिळून तीन हजार तीन हजार साडेतीन हजार तर आम्ही बिझनेस करू शकतो दोघं मिळून. एवढं चोवीस तासामध्ये तीन, फक्त टायमिंग जास्त होतोय, फक्त हाच हे गोष्ट आहे की टायमिंग जास्त होतोय, ठीक आहे. पण त्याच हिशोबाने धरून आपण पुढचं प्लॅनिंग करायचं आहे. मी पण म्हणजे मी अगोदरपासून माझे जे डेलीचा खर्च आहे वगैरे हिशोब वगैरे असायचा, तो मी असं माझे दोन त्याचे दोन असे मिळून आम्ही चार हजार टार्गेट घेऊन मी चालत चालत होतो की बाबा चला आता चार हजार आपण डेलीचे चार हजार पकडूया. आणि त्या म्हणजे जसं असतं ना की आपलं की चला आपला पगार इतके नाही तर आपण या पगारात इथं इथं टाकूया, इथनं इथनं एवढं इथं टाकूया, तर आपल्याकडे इतके वाचतील वगैरे, असा आपला एक हिशोब असतो. जो कोणी हाय कम कमवता माणूस आहे तर तो असा हिसाब ठेवतो. कमवता का शाळेतली पोरं जरी असतात त्यांच्याकडे पैसे असतील ते कसे खर्च करायचे, कुठं किती करायचा हिसाब करतात. तर तसा मी पण हिसाब केला की आपलं इतके येणार आहे, इतके येणार. तर आता ते हिशोब थोडा वर खाली झाला तर मी माझा डेलीचं टार्गेट असेल म्हणजे आमच्या दोघांचा जो डेलीचा टार्गेट चार हजार आहे तो मी तीन हजार शिफ्ट करून ठेवणार आहे. भले एक्स्ट्रा होतात, असं नाही की आता सध्या त्याला नाही आहे, पण ठीक आहे तीन हजार या महिनाभर चालू आहे. आणि तीस तारखेला परत काय आजार मैदान मिटिंग वगैरे आता समजेल काय अपडेट येईल वगैरे. तर मला तर वाटतं स्ट्राईक वगैरे तर करतील आता सध्या, कारण स्ट्राईक वगैरे केलं ना तर आता तोंडावर दिवाळी आले सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळं जर दिवाळी खराब सगळ्यांना नसेल आपली स्वतःची करून घ्यायची तर काम सगळ्यांनी व्यवस्थित केलं पाहिजे. तर हेच आहे की स्ट्राईक तर नाही होणार, मला नाही वाटत स्ट्राईक होऊ शकते. कारण स्ट्राईक जर झाली ना तर जास्तीत जास्त पाच दिवस, आणि पाच दिवस जरी झाली त्यानंतर जर असं अगोदर हाल झाले स्ट्राईक नंतरचे तर तसं नको व्हायला. आणि जर रेट अपडेट झाला तर चांगलीच गोष्ट आहे, सगळ्यांची दिवाळी चांगली सुद्धा जाईल. जर पर किलोमीटर वीस सॉरी बावीस रुपये बोलले तर बावीस रुपयांनी रेट भेटला तर सगळ्यांची दिवाळी सुद्धा चांगली जाईल, पैसे चार जास्त चार पैसे जास्त येतील. ती आता बघूया काय होतं. आज मी पण आता ऑनलाईन जातोय, आता दोन वाजले तर रात्री किती वाजेपर्यंत होतं आज माझं पण टार्गेट कंप्लीट होईल की नाही सांगता येत नाही, कारण जर मला बाय चान्स इंटरसिटी लागली गेलं तिथं रिटर्न लागली तर टार्गेट असं होऊ पण शकतं. म्हणून या बिझनेस लाईनमध्ये ना एक असं बोलतात ना की हां सॉरी मला हा शब्द नव्हता आठवत, की एक परफेक्ट अमाऊंट ते आपण असं धरू नाही शकत डेलीचं, कारण वर खाली बिझनेस होतो, कधी जास्त होईल कधी कमी होईल तसं सांगता येत नाही. तर ठीक आहे, तर आपण ऑनलाईन जाऊया आणि बघूया पहिली ट्रिप कुठून लागते. ट्रिप जी होती ती हीच टू एटी फाय रुपीज भेटलेत, पण त्यात पण इतकं बेकार मला म्हणजे हे झालं आहे ना की इथं चाकणला सोडलं आहे खेडला. दाखवतो ट्रिपची डिटेल. टू एटी फाय तर फेअर आपल्याला भेटला आहे, पण कस्टमरनी पे केलेत, दिसते का इथं, हां टू एटी एट रुपीज कस्टमरनी पे केलेत, ठीक आहे. आणि नाईंटी एट आपल्याला त्यांचा काहीतरी प्रोमो कोड होता म्हणून त्यांना कॅशबॅक आपल्याला वॉलेटमध्ये नाईंटी एट झालेत. म्हणजे जेव्हा समोर येतं ना की वन एटी एट पे करायचे आहेत, बोलो अठरा किलोमीटरचे वन एटी एट म्हणजे काय बोलायचं, तर म्हणजे सतरा किलोमीटरचे वन एटी एट रुपीज दिलेत, पण नाईंटी एट दिलेत वॉलेटमध्ये, असे टू एटी सेवन काहीतरी भेटलेत, पण ते पण कमीच आहे उबरवर. पहिली ट्रिप होती आणि ट्रिप लागत खरं नव्हत्या, मला पण नाही लागल्या. ओलाला ज्यामध्ये पाऊस चालवला तर कंटिन्यू ट्रिप येत होत्या. आता एक रिजर्वेशन ट्रिप एक्सेप्ट केली आहे पाचशेची, एअरपोर्टला ड्रॉप करायचं पाचशे रुपये दाखवले, तर बोललो ठीक आहे, तर पहिलं बघूया ट्रिप पाषाणला. आणि मी पाषाणला आहे, ट्रिप पाषाणला पिकअप आहे कस्टमरचा, तो आहे सहा तीसचा, आणि आता मी सध्या आहे चाकणमध्ये खेड खेड चौकात. तर विचार करा इथून तिथं जायचं डिस्टन्स केवढा मोठा आहे. मग मी एक्सेप्ट का केली त्या मागचं पण रिझन आहे. आता माझ्याकडे जर रिजर्वेशन ट्रिप आहे तर आजूबाजूला त्या साईडची कुठली ट्रिप असेल तर ट्रिप मला देणार, कारण मला तिकडे जायचं आहे सहा वाजेपर्यंत. बघूया तसं होतंय की नाही होते, कारण मी असं जास्त करून एक्सपिरियन्समधलं घेतलं आहे याच्या अगोदर की जर ट्रिप जर आपण रिजर्वेशनची असेल तर त्या साईडची राईड आपल्याला देतात उबरवर. तरी बघू लागली तर ठीक आहे, काय होतं काय माहीत. दादा इथं जास्त थांबू शकत नाही, ओला पण लागू, ओला तर वाजत नाही मला, काय माहीत काय झालं. मी आणि लेटच काम आज काम करायची खरं तर इच्छा नव्हती माझी, पण जाऊ द्या म्हटलं केलं, कारण भाव तर लेट आलता, तो दोन वाजता आला. त्यानंतर मग मी मोबाईल पहिला रिसेट केला, तुला ट्रिपच नव्हती वाजत आहे, म्हणलं चला आपला मोबाईलचा काय इश्यू असेल, कारण माझा मोबाईलमध्ये स्टोरेज पण फुल झालं होतं, प्लस ॲप्लिकेशनचेच नव्वद जी बी का आठशे जी बी फुल होते बाकीचे ॲप्लिकेशन वगैरे, कारण जेव्हा मी मोबाईल चेंज केला होता हा सिंगल मोबाईल फक्त येत होता. तर ठीक आहे बोललो रिसेट मारतो, रिसेट मारण्यामध्ये थोडं डाटा कॉपी करायला टाईम गेला. तर ठीक आहे बघूया आता किती वेळ लागतंय. आता माझी टार्गेटची तर अपेक्षा नाही पूर्ण होईल नाही होईल, पण थोडंफार तरी अर्निंग केली पाहिजे, हजार बाराशे रुपये तरी, कारण दिवस असा पूर्ण रिकामा घालव घालवणं आपल्यासाठी सोपं नाही आहे. कारण परमिट गाडी परमिट गाडी कधी पण लक्षात ठेवा, असं कुठं फिरायचं म्हटलं बेकामी तिथं फिरवणं योग काहीच फायदा नाही त्याचा, ती कामासाठी यूज झाली पाहिजे. तर ठीक आहे, तर बघूया आता काय होते. आता पाचशेची तर रिजर्वेशन ट्रिप एक्सेप्ट केली आहे, जर तिकडली राईड लागली तर ठीक आहे, नाही तर साडेसहाला पिकअप आहे, सव्वा सहा आपण कॅन्सल करू.
बाकी आता इथं बघा, इथं चाकणकडे थोडं जातो, थोडं सिटीकडं लागली ट्रिप तर बरं आहे. पुढची लाईन लागली rapido कडनं पिंपरी गुरुला ड्रॉप करायची. आता इथं बघा टाइम किती लागतो ड्रॉपचा आणि पाशांचा जवळपास किती आहे, कारण आपल्या साडेसहा पाशांना पोहोचायचं. आता जर सहाला पाच मिनिटांनी आपण पोहोचतोय तर आता ट्रिप स्टार्ट केल्यावर समजेल, नाही तर मग ते आपण जी रिजर्वेशन ट्रिप एक्सेप्ट केली ती कॅन्सल करायला लागेल आपल्याला. तर इथं आलोय आपण आता, इथं सध्या पिंपरी सौदागरच्या इथं आहे आणि ट्रिपा वाजतात आहे. uberला खूप ट्रिप आहेत आता, मी बघितलं सगळीकडं सर्च पे दाखवतोय. तर काय माहित दांडिया वगैरे असं आजूबाजूला लॉन्च असेल त्यामुळे वाजत असेल. रेट पण चांगलाच येते, पण ते कोंढवा, आंबेगाव, बुद्रुक वगैरे त्या साईडच्या ट्रिप लागतात ते. म्हणून एक्सेप्ट तर नाही केली मी. आणि आता ola एक केली चिंचवडची, तर चिंचवड साईडला जाऊया आणि आपला डब्बा जो आणला तो डब्बा खाऊन मग परत ऑनलाईन ड्युटीवर जाऊया. तर झाले मग अशी चारशे आणि जी एक ट्रिप मारलेली दोनशे एक तिथे म्हणजे सातशेच्या आसपास काहीतरी झाले, ती कंप्लीट करतो. आपले आठशे का नऊशेच्या आसपास काहीतरी होते आणि नऊशे झाला तर अजून हजारचं काम करून आजचं बाराशे आणि तेराशे चौदाशेचा प्रॉफिट घेऊन जाऊया. कारण मी कामाला निघून परत म्हणजे ऑनलाईन मी चार वाजता आलोय, सगळं काम माझं मोबाईल रिस्टार्ट वगैरे करून. तर ठीक आहे, तर आता मोबाईल तर रिस्टार्ट केला, त्यामध्ये सगळे जे सगळे ॲप सगळे उडून टाकले, फक्त ola uber rapido तीनच ॲप्लिकेशन ठेवलेत, बाकी आणि व्हॉट्सअप एक आहे बस, अजून काहीच नाही. तर ठीक आहे, तर जाऊया आता कस्टमरच्या लोकेशनला आलोय. कस्टमरचा फोन मग केलता, त्यांनी सांगितलं रुबाब करून सलून कुठेतरी आहे तिथं, म्हणलं ठीक आहे चालेल येतो. तर जाऊया कस्टमरच्या लोकेशन आणि तिथं कोण ड्रॉप केल्यावर दाखवतो. तर हाय मित्रांनो, आपण आलोय घरी आणि मी दोन ट्रिप कंप्लीट केला दाखवतो. ट्रिप मला हे बघा, एका ट्रिपचे वन सेवन्टी वन रुपीज भेटलेत आठ किलोमीटरचे, आणि त्यानंतर दहा किलोमीटरची एक ट्रिप होती त्याचे एकशे ऐंशी रुपये भेटलेत. तर या दोन ट्रिप कंप्लीट केला, मी आता आलोय घरी. बघू शकता दहा वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेत. आज विषय असा झाला की आपण सकाळी तर निघलेलो दोन वाजेपर्यंत, फक्त एवढंच की मला हा जो माझा सेकंड दुसरा मोबाईल आहे तर हा पूर्ण मी रिस्टार्ट मारला आहे, म्हणजे रिस्टार्ट पूर्ण फॉर्मॅट जेवढं ॲप्लिकेशन वगैरे होतं आधी, म्हणजे हा माझा रेग्युलरचा मोबाईल होता माझा स्वतःचा, बट एप्रिल महिन्यात मी दुसरा मोटोरोलाचा मोबाईल घेतला, तर हा मी एक कॅबमध्ये ठेवला. आमच्या दोघांमध्ये एक कॉमन मोबाईल जो कॅबमध्ये असतो, ज्या ज्याच्यावर एकच I D माझी आहे जी चालते. तर हा तर याचा स्टोरेज वगैरे फुल झालं होतं, तर मधनं ओव्हर ओव्हर हीट वगैरे व्हायचे, तर बाकी त्यामुळं थोडाफार हँग व्हायचा, त्यामुळं मी रिस्टार्ट मारला आहे. तर दोन वाजता आपण त्याला रिस्टार्ट मारलेलं टोटल. तर एकदम म्हणजे पूर्ण आता हा मोबाईल आहे ना, फक्त याच्यात ola, uber, rapido आणि व्हॉट्सअप हे चारच ॲप्लिकेशन आहे, बाकी काहीच नाही. बाकी सगळे जे आहे ते अपडेट वगैरे दाखवते याच्यात, आणि स्कॅनरसाठी गुगल पे बिझनेसचा अकाउंट बस एवढंच आहे. तर ठीक आहे, आहेच आपला रिसेट वगैरे चा चालू करायला परत टोटल म्हणजे आपण चार वाजता काही कामाला निघालो आणि चार वाजता ट्रिप तर पहिली लागली. पहिली मला ट्रिप लागली ती जी बघितली तुम्ही, खेडला ड्रॉप केलं मी, म्हणजे चाकण चौकाच्या अलीकडं, तर त्याचे आपल्याला एकशे ऐंशी रुपये भेटले, तसे तर दोनशे ऐंशी भेटलेले, दोनशे एक्क्याऐंशी का ब्याऐंशी, बट तेच बाकीचे नाईन्टी एट रुपीज वॉलेटमध्ये ॲड झाले, काय त्यांचा प्रोमो कोड होता वगैरे त्यामुळं. पण ठीक, म्हणते आपल्याला असं बेकार वाटतं की आपण एवढा लांब येऊन ड्रॉप केलं अठरा किलोमीटर आणि त्याच्या एकशे ऐंशी भेटले, म्हणून थो तेव्हाच माझा मूड ऑफ झाला होता. पण ठीक आहे, असू द्या. त्यानंतर एक चारशे रुपयाची चांगली ट्रिप आली rapidoची. पुढच्या ट्रिप तर पुढच्या ट्रिप होत्या ते आपण थोडा थोडा चांगल्या लागल्या. सातच्या नंतर सांगतो मी, जी नाशिक फाट्याच्या पुढं पिंपरी कोरला ट्रिप ड्रॉप केली, त्यानंतर माझी तिथं कंटिन्यू ट्रिप लागत होती. आता लॉन्च वगैरे असेल त्यामुळं लागत असेल, तर डिस्टन्स लांब लांबचे होते. त्यानंतर चिंचोची ट्रिप घेतली मी छोटी, तिथं आपल्या घराजवळ आलं, तिथं जेवण वगैरे केलं आणि परत दोन तीन ट्रिप मारल्या. टोटल आजची अर्निंग मी सांगतो आपल्याला एक हजार आठशे तीस रुपयाची अर्निंग झाली. त्यातनं मायनस करा माझा गाडी एकशे दहा किलोमीटर चालली आहे. टोटल चारशे पन्नास रुपये मायनस करा तर आजचं काम आपलं एक हजार तीनशे ऐंशी रुपयाचं झालं आहे. आणि असं बघायला तास बघायला गेलं तर असं आठ नऊ दहा साडेसात तास तास आपण काम केलं. म्हणजे आजचा समजा आपला अपडेट आहे, आज अपडे आपण काम केलं आणि आपलं ओव्हरऑल प्रॉफिट सी एन जीला काढून एक हजार तीनशे ऐंशी रुपये होतात ते. तर ठीक आहे, तर आज आपण असं समजूया की आज आपण आपला अपडे होता, तर काय करणार आता. तसं पण माझी इच्छा तर नव्हती, विचार करत होतो मी घरी जायचं वगैरे, पण म्हणलं नको कशाला. तर थोडाफार टाईम आहे तर थोडाफार तरी आपला हजार पंधराशेची अर्निंग करूया, तेवढं जे होतं तसं अर्निंग केले मी, कारण मला पण असं नुसतं घरी बसावं वाटत नाही. बाकी ठीक आहे, बाकी तुम्हाला हेच बोलेल की सकाळचं जरा लवकर निघत जावा कामासाठी, तुम्ही जेवढं लवकर निघताल तेवढं चांगलं. भावाला पण हे सांगणार की भले तुला रात्री राईड वगैरे नाही लागल्या तर काय प्रॉब्लेम नाही, तू सकाळी आपला एक वाजेपर्यंत किंवा जे बारा वाजेपर्यंत टाईम आहे तोपर्यंत येत जा, कारण तो जर बारा वाजता आला ना तर मला पुढची अर्निंग प्रॉपर करता येते. त्याला हेच बोलत, तुझं भले टार्गेट कमी नाही झालं तर मी ते कवर करेल, पण तुझं लेट आला तर मला रात्री परत लेट होणार यायला. आणि रात्री कसं आपल्याला माहिती आहे, बारा एकच्या नंतर राईड भेटत नाही, आणि परत आपल्याला जर बारा दोनच्या नंतर जरी आपण घरी आलो मग आपल्याला सकाळी परत लवकर उठायचं आहे, जर लवकर नाही उठलो तर परत तो नेक्स्ट डे आपला खराब होऊन जातो. त्यामुळं भले तो लेट आला तरी आपल्याला आपल्या टायमाला जावं लागणार, म्हणजे बारा किंवा साडेबारा एक वाजेपर्यंत आपल्याला जावंच लागणार, कारण आपण लेट करतो आपला सकाळी लेट होणार, सकाळी लेट झालं तर सगळी कामं लेट होणार. त्यामुळं हेच म्हणा, भले एका टायमिंगला शंभर दोनशे कमी झाले तर चालतील. आज तर मी एक्स्ट्रा सेविंगमध्ये काय टाकणार नाही, कारण काय टाकण्यासारखं पण नाही आहे. तेराशे रुपये आपली आजची अर्निंग झाली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता आपण बघूया उद्याचा दिवस आपला कसा आहे. उद्या आता सॅटर्डे संडे आहे, विकेंड आहे, तर मी गाडी संडेला सर्व्हिसिंगला टाकणार होता, तर ती संडेला नाही टाकणार आहे, मी मंडेला टाकाल, कारण सगळ्यांमध्ये सॅटर्डे संडे बिझनेस असतो. आणि आता जे नवरात्र चालू आहे तर लॉन्स वगैरेमध्ये रेट थोड्या चांगले भेटतील, तर ट्राय करूया आपण. आपला टार्गेट जो आहे, जो आपला आता तेराशे झाला, म्हणजे आपला डेलीचा जो दोन हजार टार्गेट यामध्ये सातशे रुपये कमी आहेत. या पुढच्या दोन दिवसामध्ये सातशे रुपये कव्हर करायचं ट्राय करूया. भलेही एक्स्ट्रा अर्निंग शंभर शंभर रुपयाची करू, पण सॉरी एक्स्ट्रा अर्निंग एक्स्ट्रा अर्निंगची जी सेविंग आपल्या चॅटमध्ये जे आपण सेव्ह करतो त्यातलं दोनशे तीनशे वगैरे सोडून फक्त शंभर शंभरचं ट्राय करूया दोन दिवस फक्त सॅटर्डे संडे, आणि बाकी जो आपला सातशेचा टार्गेट आहे तो कव्हर करायचा ट्राय करूया आणि बघूया काय होतं. आणि भेटू. आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. काय तुम्हाला डाऊट वगैरे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचा रिप्लाय नक्की देईल, त्या सेम डेलाच देईल. आणि बाकी काय असं काय आपल्याला एवढं म्हणजे हे पण वाटत आहे बिझनेस कमी वगैरे झाला, कारण मी आधी पण बोललो आणि नेहमीच बोलतो, या लाईनमध्ये कधीही एक फिक्स अमाऊंट तुम्ही पकडून नाही चालू शकत, कधी जास्त कमी कधी कमी हे नक्की होत राहणार. म्हणून ज्यांच्याकडे गाड्या त्यांचा बिझनेस झाला तर तर मी हेच बोललो नका टेन्शन घेऊ, आज बिझनेस आज उद्या होईल, उद्या नाही झाला परवा होईल, पण नक्की होईल. असं असं नाही की सगळेजण बोलता बिझनेस बिझनेस, मी फक्त एवढंच बोललो बिझनेस करायला आयडिया पाहिजे, तुम्ही जरा विचार करा तुम्ही कुठं चुकताय, त्यानंतर तुम्हाला समजेल की आपल्याला कसं काम केलं पाहिजे आणि बिझनेस नक्की होईल. तर ठीक आहे. आणि मी हे पण बोलायचे काय काय मला असे कमेंट पण आले की मला गाडी घ्यायची आहे, मी गाडी घेणार आहे वगैरे, मी त्यांना हेच बोलेल तुम्ही माझे व्हिडिओ बघून या कोणाचेही व्हिडिओ बघून असे डायरेक्ट तुम्ही गाडी नका घेऊ, तुम्ही आधी दोन ते तीन महिन्याचा एक्सपिरियन्स घ्या, ज्या फील्डमध्ये उतरा, त्यानंतर तुम्हाला कळेल की फील्डमध्ये कसं काम केलं पाहिजे आणि काय काम केलं किती प्रॉफिट निघतो आपला. जास्तीत जास्त दोन महिने तर तुम्ही काम करा मग तुम्हाला समजेल. असं डायरेक्टली मोठी इन्व्हेस्टमेंट वगैरे नका करू. हाय बिझनेस आहे पण तो कसा आहे काय त्यात ते तुम्ही ॲक्च्युअल म्हणजे फील्डमध्ये उतरताल तेव्हा तुम्हाला समजेल. जर तुम्ही गाडी घेतली डायरेक्ट काम केलं तर स्टार्टिंगला तुम्हाला माहीत असेल की कुठल्या ट्रिप घ्यायची. तुम्ही हांडेवाडी समजून हिंजे हिंजेवाडी घ्यायचाल, किलोमीटर जागी तुम्हाला समजेल टायमिंग तुम्ही बघताल, तिथं कमी किलोमीटर असतं पण टाईम जास्त लागतो. जसं चाकण झालं किलोमीटर पाचच असेल पण तिथं टाईम ट्रॅफिकमुळं कधी कधी पंचेचाळीस मिनटं असेल, असं पण असतं. तर हे पण बघणं इम्पॉर्टंट आहे की गाडी कुठे, सॉरी ड्रॉप कुठला आहे, कारण मोशी म्हटल्यावर मोशीमध्ये चाकण पण येतं, खूप काही असे जागा आहेत. तर मी हेच बोलेल की आधी दोन महिने तुम्ही रेंटनी गाडी घ्या, रेंटनी घ्या किंवा मित्राची असेल त्याच्या त्याच्या काम करा, एक्सपिरियन्स घ्या, मगच गाडी वगैरे घ्या. असं डायरेक्टली हे नका घेऊ, कारण बघा तुम्ही नवीन गाडी घेतली तर तुम्हाला स्टार्टिंगला नवीन गाडी तुमची स्वतःची आहे, तुम्हाला आनंदच वाटेल, पण नंतर काय होतं की जर तुम्हाला पहिल्या वीकमध्ये तर समजलं की यार धंदाच होत नाही ना, असं नाही झालं तर तुमचं ते तुम्हीच डिमोटिवेट होताल. तर त्यामुळे हेच बोलेल, मग तुमच्या डोक्यात वेगळे विचार येतील की यार यांचा बिझनेस असा होतोय, त्यानंतर आपण आता अशा कंपनीला गाडी लावूया का, हे लावूया का, असे तीन चार खूप काही विचार येत राहतील, ते त्याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होताल. म्हणून हेच बोलेल की पहिलं आधी गाडी घ्या, दोन महिने, मी तर हा बोललो दोन महिने तर दोन महिने कमसे कम तुमचा त्यामध्ये हात पण बसेल आणि तुम्हाला एक समजेल पण की कसा बिझनेस केला पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या.